गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर आज ना मी सकाळी साडेपाचला उठली, कारण की मला जायचं होतं कॉलेजमध्ये. घाईत असल्यामुळे ना लवकरात लवकर मी आंघोळ तयारी करून नाश्ता केला आणि निघाली बसस्टॉपवर जाण्यासाठी. बसस्टॉपवर ना खूप वेळ वेट केल्यानंतर फायनली बस आली होती आणि तुम्ही सकाळची गर्दी बघू शकता. त्यानंतर ना आम्ही मोप्याला पोचलो. तर कॉलेजपर्यंत जाण्यासाठी ना माझ्यासोबत ही वैष्णवी होती. आम्ही दोघीही गोष्टी करत करत मस्त कॉलेजला पोहोचलो. कॉलेजच्या बाहेर मी अर्पिताचा वेट करत होते, कारण की ती यायची होती, तिची बस लेट आल्यामुळे. मग आम्ही दोघीही कॉलेजमध्ये गेलो. त्याला माहिती नाही काय बिमारी झाली होती. त्यानंतर ना आम्ही दोघेही लायब्ररीमध्ये गेलो. तिथे माझ्या मैत्रिणी होत्याच. मग ना मी तिच्यासाठी एक ड्रॉइंग काढलेली होती अर्पितासाठी. ती इतकी खुश झाली की आम्ही दोघेही मिळून नाश्ता केला. नंतर ना ऑफिसमधलं पूर्ण काम करून आम्ही क्लास अटेंड केला आणि आमच्या हरवलेल्या मैत्रिणी आम्हाला फायनली मिळाल्या. अर्पिता, मी, छकुली, माया आणि स्वाती. तर ना आम्ही निघालो घरी जाण्यासाठी. अर्पिताला घ्यायचं होतं मोबाईलचं कवर, त्यासाठी आलो आम्ही एका शॉपवर. फायनली इतका वेळ डिस्कस केल्यानंतर आम्ही सिलेक्ट केला आणि न्यू मोबाईलचं कवर घेतलं. म्हणून आम्ही एक पाणीपुरीची मस्त पार्टी केली. तर तुम्हाला पण पाणीपुरी इतकीच आवडते.